नमस्कार शेतकरी मित्रांनो, pik vima संदर्भात आली सर्वात मोठी आनंदाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, आता सर्वकडे शेतकऱ्यांना hektari तीस हजार ते पन्नास हजार रुपये pik vima मिळणार, सर्वकडे चर्चा चालू आहे. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसच्या ताज्या जी आरनुसार मुख्यमंत्री आणि राज्य सरकारने रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस आणि मागील खरीप नुकसानीसाठी मदतीचे नवीन निकष जाहीर केले आहे. शेतकरी मित्रांनो, मात्र ही पन्नास हजार रुपयांची रक्कम सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळणार का, याचे उत्तर खालील मुद्द्यांमध्ये स्पष्ट दिले आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, कोणाला मिळणार पन्नास हजार रुपये ते बघूया. शेतकरी मित्रांनो, ज्यांचे शंभर टक्के नुकसान आहे, ज्या शेतकऱ्यांच्या बागायती पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांना hektari पन्नास हजार रुपयांपर्यंत मदत मिळण्याची तरतूद करण्यात सुद्धा आलेली आहे. आता बागायती पिकांसाठी, कोरडवाहू पिकांसाठी ही मर्यादा साधारणतः पस्तीस रु पस्तीस हजार रुपयांपर्यंत आहे, तर फळबाग आणि बागायती क्षेत्रासाठी ती पन्नास हजार रुपयांच्या घरात सुद्धा जाऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आता महसूल मंडळाचा अहवाल काय निघाला ते बघूया. तुमच्या भागातील महसूल मंडळ तुमच्या भागातील महसूल मंडळाने पीक कापणी प्रयोगातून उत्पादन किती घट झाली आहे याचा अहवाल दिला असेल, यावर रक्कम अवलंबून असते. शेतकरी मित्रांनो, आता पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान योजना काय असते ते बघूया. बऱ्याचदा पीक विम्याच्या पन्नास हजार रुपयांची गल गल्लत ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत मिळणाऱ्या पन्नास हजार रुपयांच्या प्रोत्साहनपर अनुदानाशी केली जाते. नियमित कर्जदारांसाठी, ज्या शेतकऱ्यांनी आपले पीक कर्जाची नियमित परतफेड केली आहे, अशा शेतकऱ्यांना सरकार पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान देते. शेतकरी मित्रांनो, आता नवीन याद्या दोन हजार सव्वीसच्या बघूया कशा जाहीर झाल्या. तर दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला अनेक जिल्ह्यांची नवीन विशिष्ट ओळख म्हणजेच युनिक I D याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. ज्यांचे नाव या यादीत आहे त्यांना हे पैसे आधार प्रमाणीकरणवर मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमचे नाव यादीत कसे तपासायचे, तर महाडीबी पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचे नाव तपासू शकता. त्यामध्ये तुमचा बँक खाते, आधार प्रमाणीकरण, ई के वाय सी झाले आहे की नाही याची खात्री कर करून घ्या. तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर देऊन यादीत नाव आहे की नाही हे सुद्धा तपासू शकता. आता खरी परिस्थिती, तुम्हाला किती पैसे मिळणार, म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला किती पैसे मिळणार ते बघूया. विमा कंपन्यांकडून मिळणारी रक्कम ही तुमच्या पिकाच्या विम्याच्या हप्त्यावर आणि नुकसानीच्या तीव्रतेवर ठरते. जरी सरकारने पन्नास हजार रुपयांची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात मिळणारी रक्कम ही सतरा हजार पाचशे रुपये पासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत कितीही असू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी केवळ घोषणावर अवलंबून न राहता आपल्या महसूल मंडळांचे पीक कापणी अहवाल काय आहेत याची माहिती कृषी सहाय्यकडून घेणे आवश्यक असते. तेव्हाच तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला खरोखर पीक विम्याचे किती रुपये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सतरा हजार पाचशे रुपये तर हे सरसकट मिळणारच, पण ज्यांचे शंभर टक्के खरोखर नुकसान झाले आहेत त्यांना पन्नास हजारांपर्यंत सुद्धा रक्कम मिळणार. आणि येत्या दहा ते पंधरा दिवसात हा pik vima संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.